नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणखी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता निधी वितरण या तारखेला. राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा सुमारे रक्कम रुपये एकवीसशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली. कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे म्हणाले की, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजना माय फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास म्हणजेच पती, पत्नी व त्यांचे अठरा वर्षांखालील अपत्य दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेली प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर घालते. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकदा बारा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. प्रधानमंत्री यांच्या हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटीचा लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री यांच्या हस्ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थ्यांना लाभ दिला आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचा सुमारे एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जमा करण्यात येत आहे. तर ही होती आजची आपली माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.